I D C होती अकरा गावातली, त्या अकराही गावातल्या लोकांचा ह्या एम I D सीला विरोध होता, म्हणून ही M I D C denotify करण्याचा निर्णय उद्योगमंत्री म्हणून मी घेतला आणि त्याचा आदेश देखील जारी केलेला आहे. परंतु ही एम I D C रद्द केली म्हणून दुसरी गुहागरमध्ये एम I D C होणार नाही असं काही नाही. ज्या ठिकाणी शेतकरी जागा द्यायला तयार आहेत, ज्या ठिकाणी संमती आहे, तिथं जर शेतकऱ्यांची मागणी असेल, आताच मला निलेशजींनी सांगितलं की एक जागा अशी आहे की इथं शासकीय जागा आहे, तिथं आम्ही एम I D C करू शकतो. त्या ठिकाणी जर सगळ्यांची संमती असेल तर नक्की आम्ही एम I D C करू.
अ, गुहागरमधला सर्वात मोठा प्रश्न होता की मोठं हॉस्पिटल नव्हतं आणि निरामयच्या बाबतीत देखील काहीतरी सकारात्मक चर्चा झाली असं काय अ, कळतंय?
नक्कीच निरामयच्या बाबतीमध्ये सकारात्मक चर्चा झाली. ज्ञान प्रबोधनी म्हणून जी संस्था आहे त्याच्याकडे निरामय हॉस्पिटल आहे, त्यांच्या लोकांशी मी आत्ताच फोनवरनं बोललो आहे. ते हे सुरू करण्यासाठी सकारात्मक मला दिसले. त्यांना शासकीय जी काही ताकद असेल ते आम्ही नक्की देऊ, त्यांना ज्या काही एन ओ सीज पाहिजेत त्या नक्की देऊ. आणि उद्याच हे केळकर आणि सचिन.